श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. श्रावण महिना म्हटलं की व्रतवैकल्यांचा महिना, उपवास तापास आणि खाण्यापिण्याची चंगळ असे श्रावण महिन्यामध्ये सगळंच होत असतं. श्रावण महिन्यामध्ये आणि श्रावण महिन्यापासूनच सुरू होतात आपले सगळे सणवार. त्याच्यामुळं श्रावणापासून जे आपण छोटे छोटे उपाय करतो त्या उपायांमुळे आपल्या घरामध्ये प्रसन्न वातावरण राहतं आणि सुखसमृद्धीही राहते. या चॅनलवरती मी तुम्हाला खूप छोटे छोटे उपाय सांगत असते, वेळ वाया न घालवता, तर ते नक्की करत जा, कारण त्याच्यामध्ये कोणता उपाय कोणाला आणि कधी सफल बनवेल हे सांगू शकत नाही, कोणता उपाय तुमच्यासाठी असेल हे सांगू शकत नाही. त्यामुळे सगळेच उपाय करत जा, जे जमतील तेवढे उपाय करत जा, कारण मी खूप सोपे आणि साधे उपाय सांगत असते. आजच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी तुम्हाला असा एक छोटासा आणि साधा सोपा उपाय सांगणार आहे, ज्याच्यामुळे तुम्हाला तुमच्या लोक तुमचे सगळे बोलणं मान्य करतील किंवा लोक तुमच्या आज्ञेमध्ये राहतील असा हा उपाय आहे. तुमचे कोणतंही काम अडणार नाही असा हा उपाय आहे. तर आजच्या उपायामध्ये तुम्हाला लागणार आहे बेलपत्र, जे महादेवांना खूप प्रिय आहे. श्रावण महिन्यामध्ये आपण बेलपत्राची खूप उपयोग करून घेतो. म्हणजे श्रावणामध्ये शंकर महादेवांना किंवा कधीही महादेवांना प्रसन्न करायचं असेल तर बेलपत्र हे लागतंच. कोणत्याही पूजेसाठी बेलपत्राचा मान आहे. जसा तुळशीपत्राचा मान आहे तसाच बेलपत्राचा सुद्धा मान आहे. तर हे बेलपत्र आणायचं आहे आणि ती पानं आपल्याला घरामध्येच सुकवायची आहेत. त्यांना ऊन लागू नये याची काळजी घ्यायची आहे. तुम्ही बाहेरसुद्धा ठेवू शकता, फक्त त्यांना ऊन लागू नये याची काळजी घ्या. ते पानं अशी एवढी सुकवायची आहेत की त्याचा हाताने चुरा व्हायला हवा. त्याच्यानंतर तो चुरा तुम्हाला एका खलबत्त्यामध्ये घेऊन त्यामध्ये तुम्हाला गाईचं दूध टाकायचं आहे आणि ते तुम्हाला चांगलं इतकं जास्त टाकायचं नाही आहे, म्हणजे त्याच्या गोळ्या झाल्या पाहिजेत असं टाकायचं आहे. कोणत्या गाईचं दूध असं असावं, असं जर म्हणजे हे केलं तर त्याला एकाच रंगाची गाय हवी. म्हणजे एकाच रंगाची म्हणजे एकतर पांढरी साधी गाय तर पांढरीच असते, साध्या गाईचं किंवा दुसरी गाय असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला ती गाय एकाच रंगाची हवी. आणि जर नाहीच मिळालं तर तुम्ही साध्या आपल्या दुधामध्ये जे आपल्याला अवेलेबल आहे दुकानामध्ये ते सुद्धा दूध तुम्ही वापरू शकता. त्या दुधामध्ये तुम्हाला त्या बेलपत्राची पावडर करून ते दुधामध्ये थोडे थोडे मिक्स करायचं आहे, त्याच्या गोळ्या बनवायच्या आहेत. ह्या गोळ्यासुद्धा तुम्हाला अशाच ऊन न लागू देता थोड्या हवेमध्ये सुकवायच्या आहेत. आणि त्या गोळ्या जास्त बनवायच्या नाही, म्हणजे जेवढ्या तुम्हाला गरज आहे 4-5 गोळ्या बनवून ठेवा. त्या गोळ्या तुम्हाला नंतर जेव्हा तुम्ही कोणत्या महत्त्वाच्या कामासाठी जाणार असाल तेव्हा त्याच्यामधील त्या गोळीचा थोडासा तुकडा घेऊन तो पाण्यामध्ये खलून तो तुम्हाला कपाळावर लावायचा आहे.
कपाळावर लावून तुम्हाला बाहेर पडायचं आहे. ह्या गोळीचा उपयोग ह्या जे आपण लावणार आहे कपाळावर, जे आपण लावणार आहे बेलाची पावडर, त्या उपायाने तुम्हाला कोणत्याही कामामध्ये अडथळा येणार नाही किंवा तुमच्या सगळी कामे तुमच्या मनासारखी होतील. हे बोलण्यापेक्षा की ज्या व्यक्तीला तुम्ही बोलाल, कोणतंही काम तुमचं ज्या व्यक्तीसमोर तुम्ही व्यक्त व्हाल किंवा बोलाल तो तुमचं ऐकणारच, म्हणजे तो तुम्हाला कधी कुठल्याही गोष्टीला नाही बोलू शकणार नाही. असा आहे हा बेलपत्राचा उपाय. तर हा उपाय नक्की करून बघा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.